बत्तीस वय आहे सर.
येस, बीपी होत तर आपण साठाव्या वर्षी आपल्याला काय काय जुळेल हे आपल्याला सांगता येत नाही. आपण सरांनी योग्य वेळी योग्य असा डिसिजन घेतलेला आहे आणि royal fitness family sir royal fitness family join करून अ, एक महिना होत आहे. आपल्यामध्ये काय बदल झालेला आहे सर?
सर माझं एक अं, सहा ते सात किलो वजन कमी झालं सर. ऐंशी होतं, आता त्र्याहत्तर पर्यंत आलेले सर.
येस, ऐंशी होतं पण त्र्याहत्तर, सात केजीचा फॅट लॉस अवघ्या एक महिन्यामध्ये. अमेझिंग, वाव असा रिझल्ट आहे. अनबिलिव्हेबल असा चेंजेस सरांमध्ये झालेला आहे. सर, इतर कोणत्या डिसऑर्डर, त्याच्यामध्ये काय चेंजेस झालेले आहे सर?
आता सर डेली आता कधी म्हणजे नाराजगी राहत नाही माणूस. सकाळी लवकर उठणार, उठायची आदत लागली सकाळी लवकर, एक सवय झाली आता. म्हणजे एक दिवस जरी व्यायाम नाही केला तर, वर्कआउट नाही केला तर असं वाटतं की काय आंघोळ केली नाही का, ब्रश केलं नाही का, असं वाटतं.
येस, खूप छान असा बदल सरांमध्ये झालेला आहे आणि अवघ्या एक महिन्यामध्ये सरांनी सात केजीचा फॅट लॉस, जे अतिरिक्त चरबी आहे अं, ती घटवलेली आहे. आणि सर, बीपीच्या गोळ्या सुरू आहेत का सर?
नाही नाही सर, बंद झाले सर, एकदम नॉर्मल झाले सर.
या स्वतःहून बंद केले का डॉक्टर जाऊन चेक केला सर?
नाही, डॉक्टरला दाखवलं सर, बीपी एकदम नॉर्मल झाली तेव्हाच ते बंद करून टाकलं सर.
येस, या ठिकाणी सर, बीपीची गोळी किती दिवसापासून आपण इंटेक करत होता सर?
सर ते मला मागील एक महिन्यापासून दिली होती, मी वर्कआउट करण्याच्या एक महिन्या अगोदर दिली होती त्यांनी मला.
येस, सरांना पाहू शकता, डॉक्टरांनी बीपीची गोळी स्टार्ट केली होती अवघ्या वय वर्ष बत्तीस वर्ष. सरांची कंडिशन पाहू शकता. बीपी जर झाली तर अं, त्याची पॉवर वाढत असते, पण सरांनी वर्कआउट करून या ठिकाणी गोळी अं, पूर्णपणे गायब केलेली आहे आणि सध्या ते बीपीची गोळी घेत नाही. अं, सरांचा हा वैयक्तिक अनुभव आहे, व्यक्ती परत आहे, प्रत्येकाचा अनुभव वेगळा असू शकतो. अं, स- सरांनी खूप छान असा डिसिजन डिसिजन घेतलेला आहे आणि आपल्यामध्ये सात केजीचा फॅट लॉस, अतिरिक्त चरबी घटवून अं, डॉक्टरच्या सल्ल्याने सरांनी बीपीची गोळी बंद केलेली आहे. अभिनय सर, खूपच छान सर. आणि अं, आपण सध्या आयडियल वेटवर आहात का सर?
नाही सर, सध्या नाही.
यस, आयडियल किती कमी आहे सर आयडियल वर येण्यासाठी आपलं?
आणखी सर दहा बारा किलो, दहा किलो तरी वजन कमी करावं लागेल सर.
येस, दहा ते बारा केजीचा फॅट लॉस सरांना करावा लागेल, तेव्हा ते आयडियल वेटवर येणार आहेत. आणि तुमच्या वेट लॉस जर्नीसाठी खूप खूप शुभेच्छा sir.
Thank you sir.
Yes sir, आणि फॉर्म्युला टू सुरू करायचा आहे सर आता.
काय सर?
आणि बेली फॅट लूज करायचं असेल तर सेल्युलॉस इंटेक करणं गरजेचं आहे. आपले जे कोच आहेत त्यांना विचारा सर, ते प्रॉपर गायडन्स करतील सर. येस या.
ओके.